Hello friends, good morning. Me Netra and welcome back to DNR daily family vlogs. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज संडे असल्यामुळे मी हेअर वॉश केला आहे छान. आता देवपूजा करून घेते, नंतर पुढची कामं करते. दुर्वा झोपली आहे, पटापट देवपूजा करून घेते आणि नाश्त्याची तयारी करते. देवपूजा झाली, कॉर्नरमध्ये तुम्ही बघू शकता. आता मी चहा बनवते आणि इथे चणे आणि मूग उकडात ठेवले. दुर्वा अजून झोपली आहे, तोपर्यंत सकाळची कामं हळूहळू सगळी करून घेते.
मग एवढी रडतेस का केश धुताना पण? केश धुताना अशा गोलफीर हो, केश धुतले माझ्या गणूने. थांब, चक्कल येईल. केश धुतले ना? रडते का चला मग बेबी?
मी रडते नाही आता.
नाही रडत. मोठं बाळ झालाय तू आता. अच्छा, वा, क्यूट क्यूट बेबी माझी ना बेबी. माझी कान होते. रडायचं नाही हा बेबी.
नाही.
कोण रडतं?
चिक्कू.
चिकू दादा रडतो? अच्छा, तू नाही रडत? मी नव्हतो ना घरी, नाही तर तुझा व्हिडिओच बनवला असता. हा, रडताना. हा, रडते आणि खोटा बोलते. हा बेबी बेबी, हा मला पाहिजे ना मला. Thank you baby. मग मला पाहते.
Thank you.
Bye bye.
Good morning बोलली.
नीट बोल.
हिमांगी.
गे मग कोण आहे?
बेबी.
अच्छा बेबी, आता काय खाणार? अंदू. हा, ओके. काय झालं? जय जय केला बाबांना? बाबांना जय जय केला. आता मम्मा काय करते?
पाणी पिते. आता मला बनवायचं आहे जेवण. मी चहा ठेव.
दे ना मला. हा, गरमीच्या दिवसात छास मी 1 लिटर रोज घेऊन येतो, खूप गरजेचं आहे.
थंड आहे बाळा थोडं.
तुला पण आवडतं?
मी जास्त पित नाही, मला खोकला होतो लगेच. दे याच्यात ठेव.
काय तुझी नाटकं? हा? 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 काय तुझी नाटकं? आजचं काय स्पेशल? Chicken pulao.
Chicken pulao
अच्छा,
आणि लॉलीपॉप फ्राय.
Chicken pulao आणि
लॉलीपॉप फ्राय.
Leg piece. ओ, आज तर काय.
त्याला हळद लावलेली पहिले, आता अद्रक आणि लसूणची पेस्ट लावून घेतली आहे.
अच्छा,
त्याला तसंच ठेवते मॅरिनेट व्हायला.
ओके. हळद आणि
अद्रक लसूणची पेस्ट.
ते सगळे
ते पण नानीकडे.
कुठे गेले?
नानीचं सिलाई मशीन आहे, पुढे या थोडे, मला पण दिसत नव्हते.
ना, नाणी दिसत नाही मला. काय?
शिलाई मशीन आहे ना नानीकडे, तर तो ठीक करायला येणार आहे.
अच्छा.
तेच सांगत होत्या. मग लक्ष म्हणजे काय सांगेल त्याच्यावर लक्ष ठेवायचं असं. काय बोलेल तो. तुम्ही आहेतच ना मग घरी, कोणीतरी असलेलं बरं असतं म्हणून.
तू पण तर आहेस. शिलाई मशीन रिपेअर करायला येतोय. अच्छा. नानीचं बघा घर.
नानी खूप छान टेस्टी स्वयंपाक बनवतात, गुजराती डिशेस.
आज काय बनवलं तुम्ही?
आज आमचं चालू आहे बनवायचं.
बनवायचं आहे का? हिला वरण आहे मी केलेलं.
अच्छा,
पाहिजे का वरण? खायचं का रे?
भात बनवला आता खायला.
तुझ्या आई भात केला असेल, मी वरण देते तुला मग.
खाणार बच्चा?
काय करणार?
भातूर डाळ.
जास्त आमच्याजवळ कमी राहते, नानीजवळ जास्त राहते दुर्वा.
नानीने बनवलेलं जेवण खाते.
नानी काय ना काय देत राहते ना दुर्वाला.
ए, तू घेऊन नाही गेली का?
देत नाही, मागून घेते डायरेक्ट.
डब्बा उचलून घेते आहे ना का?
हा?
हा नानी, याच्यात काय आहे? काय आहे?
माहिती ना सगळं, नानीचे खाऊचे डबे.
हा हा बाळू कसं करते? नानीला त्रास देते, त्रास देते.
त्रास नाही देत, मजा येते नानीला, चांगलं वाटतं.
अच्छा, कसं बोलते नानी, याच्यात काय आहे?
तू ते घेऊन नाही गेली तळायला?
हो, आता जाऊ दे, करते ते.
काय जाऊ दे, उद्या उपयोगाला येईल ना तुला.
उद्या उद्या सोमवार आहे.
सोमवार आहे ना मग.
हे बघा, हे सगळं घरीच बनवते नानी.
पापड माझ्यासाठी पण बनव.
कच्चे आहे बाळू, तुझ्या टाकू नको, तुझ्या टाकू नको.
कच्चेच बाळा तळायचे.
तुला तळायचं आहे ना.
साबुदाण्याचे पापड खूप छान बनवतात मावशी.
आपण आपण तू नसेल ना त्या दिवशी तर
कधी? हां, मी जाईल ना महाशिवरात्रीला ना, पुढच्या संडेला
आदल्या दिवशी येऊ. हां, मी तळेल ना म्हणून सांगितलं तुला.
आम्ही जाणार ना शिवरात्री. पण काय माहिती कधी असेल कार्यक्रम, मग येऊ ना
काय नाही, उद्या तळते,
कधी
तोपर्यंत जितू दादांकडे.
उद्या तळून देते ना. त्याचा आपण पूर्ण दिवस उपवास असतो.
हां, पूर्ण दिवस असतो, सोडायचा नाही ना.
नाही सोडायचं नसतं, ते दुसऱ्या दिवशी असतं.
हां, रताळू घेऊन येईल मी
घेऊन ये, माझ्याकरता पण घेऊन या.
उद्या.
त्याच्यामध्ये
गरम मसाला टाकला, थोडासा धना जिरा पावडर,
अजून
लाल मिरची पावडर. तुम्हाला फूड कलर यूज करायचा असेल तर करू शकता.
आलं
मला फूड कलर नाही यूज करायचं आहे, नॅचरल कलर.
अजून
आणि कॉर्नफ्लॉवर.
आणि काय मिक्स करून घ्यायचं. नमक टाकलं ना?
नाही, नमक टाकायचं.
टाकलं? आता काय टाकलं?
कॉर्नफ्लोअर.
त्याच्यानंतर पण टाकलं ना? बघ ना.
सगळ्या एजेसमध्ये लावून घ्यायचे व्यवस्थित.
रेडी होते आमचं नवीन ब्लॉगर. पण तिला बघून येतो काय बोलते.
चालेल.
तुझं काय चालू आहे ग? काय चालू आहे? कशाला आवाज देते? खाऊन पण झालं? मग भातू पटापट का नाही खात? हा बाय. कुठे झालं आता हे?
नमक
अच्छा इथे अजून काय टाकलं याच्यामध्ये?
थोडंसं कॉर्नफ्लॉवर परत टाकलं आणि नमक टाकलं चवीनुसार.
बंदा.
थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट होतं, त्याचं पाणी घातलं आहे व्यवस्थित सगळीकडून लागायला पाहिजे म्हणून. सो त्याच्यावर छान मसाल्याची कोटिंग करून घ्यायची, मसाज.
आता मॅरिनेट व्हायला ठेवणार ना?
आता त्याला तसंच ठेवून द्यायचं
किती मिनटं?
20 मिनटं, अर्धा तास, जेवढा आपल्याकडे वेळ असेल कमी. मी आता कुकर ठेवलं आहे, तेल घालून घेते. तेल गरम झालं की तेजपत्ता, तेजपत्तानंतर कांदा. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे स्लो गॅसवर सॉफ्ट होईपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्यात अद्रक आणि लसूणची पेस्ट घालून घे. तोपर्यंत मी मसाले काढून घेते. अद्रक लसूणची पेस्ट घेतली 2 चमचे. मी तांदूळ पण धुवून ठेवते, म्हणजे चिकन ॲड केल्यावर लगेच तांदूळ ॲड करेल, गरम पाणी ॲड करेल, नंतर झाकण लावून बंद करेल नमक घालून. साईडला मी पाणी गरम करत ठेवलं आहे आणि तांदूळ पण काढून घेतले, पाणी टाकलंय त्याच्यात. जोपर्यंत आपला कांदा सॉफ्ट होतो तोपर्यंत तांदूळ पण धुवून ठेवायचे. आणि आपला कांदा छान सॉफ्ट झालाय, मी तोपर्यंत त्याच्यात आणि तांदूळ पण धुवून झाले तोपर्यंत त्याच्यात मसाले आणि चिकन ॲड करून घेते. सगळ्यात आधी अद्रक आणि लसणाची पेस्ट, धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद, थोडीशी लावली मी, परत थोडीशी घालते आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं काहीसं या स्टेजला दिसतंय. आणि मी त्याच्यात आता चिकन ॲड करून घेते. आणि आता धुतलेले तांदूळ ॲड करून घेते. आता मी गरम पाणी ॲड करून घेते. पाणी अंदाजे तांदळाला लागेल तेवढं पाणी ॲड केलं आहे. आता मी स्वादानुसार नमक ॲड करून घेते आणि कुकरचं झाकण लावून घेते. आता कोथिंबीर बारीक कट करून ॲड करून घेते, नंतर झाकण लावून. कोथिंबीर टाकून झाली आहे, आता मी झाकण लावून घेते. शिट्टी लावून झाली आणि कमीच गॅसवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात, नंतर बंद करून चेक करायचं आहे. तसं चिकन शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही मटनपेक्षा, म्हणून 3 शिट्ट्या सफिशियंट असतात. जेवढा वेळ भात शिजायला लागतो तेवढाच वेळ चिकन पण शिजतं, किंबहुना त्यापेक्षा कमी वेळात शिजतं, पण छान सॉफ्ट लागतं भाताबरोबर, तर ती खायला मजा येते, म्हणून 3 शिट्ट्या घेऊन घ्यायचे. आणि आता लेग पीस फ्राय करण्यासाठी मी तेल गरम ठेवलं आहे. तेल गरम झालं की नाही ते चेक करून घ्यायची. आणि तेल छान गरम झालंय, मी आता त्याच्यात टाकून घेते. दोन्ही साईडने छान पिठाची कोटिंग करून घ्यायची आहे. आणि 3 शिट्ट्या झाल्या आहेत, मी गॅस बंद करून घेतला. आणि यांना छान शिजू द्यायचं आहे आरामात. मी बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. दोघी एकत्रच टाकले मी, साईड्स फक्त चेंज करत राहायचे.
फूड कलर टाकला तर ते रेड दिसतात, विदाऊट फूड कलर ते असा कलरचे दिसतात. त्यांना छान गोल्डन ब्राऊन वरची लेअर क्रिस्प होईपर्यंत आणि आतमध्ये छान सॉफ्ट शिजेपर्यंत फ्राय करून घ्यायचे.
ते हां, हॅलो हॅलो हॅलो. वा, संडे स्पेशल.
तुमचा लंच रेडी आहे. फक्त खाऊन सांगा कसं झालं.
Oh my God, thank you so much.
You most welcome.
Balu, thank you.
दुपारी आम्ही जेवलो, भांडी वगैरे आवरली आणि आम्ही झोपलेलो. आता उठलो, चहा पाणी झालं आणि दुर्वाची केस बघा किती मोठी झाली आहेत. सकाळी हेअर वॉश केलं आणि आता आम्ही जातोय दुर्वाची हेअर कट करायला. पुढचा व्हिडिओ तिकडून कंटिन्यू करते.
आता दुर्वाची हेअरकट चालू आहे, ते बघू शकता. पार्लरचं नाव काय?
Vrushali beauty parlour.
Vrushali beauty parlour. वा.
ते बाबाला आली.
काय?
शॉर्टसाठी बिफोर आफ्टर घे ना.
अच्छा.
ते स्टॉप करू.
Baby smile.
ते झिरोची मशीन आहे माझ्याकडे, पण नाही आम्ही करत.
माझा हेअर कट नंतर बघू.
किती वर्षाची आहे ती?
तीन.
3 वर्षाची झाली कंप्लीट.
हां बेबी सांगतो तसं राहतो हो.
पण मला असं टकलू वाटत नाही. टकलू करण्याची गरज नाही मला, तसं नाही वाटत आहे.
पातळ केस आहेत पुढे, माझ्यासारखे नाही तर असे राहतील पातळ.
बरोबर.
ते बेबी हेअर ते कधी मोठेच होत नाहीत.
Baby smile.
हलू नको हा बाबा.
नाही लावणार बाळा,
हलू नको हा बेबी.
नाही नाही
हां, अशी राहा.
नाही हलणार. माझं बाळ छान आहे खूप,
हां, शांत तशी राहा. हां हां, तशीच राहा.
खूप छान आहे माझं बाळ.
गुड गर्ल आहे.
मी गोष्ट करते का?
हा, व्हेरी गुड गर्ल आहे.
हो.
हा.
पिऊ दीदी कुठे विचारलं नाही बाळा?
पियू दीदी ऑर्डरला गेली आहे मेकअपच्या, येते ऑन the vetch आहे.
ते दीदी कुठे आहे?
पियू दीदी ना मेकअपच्या ऑर्डरला गेली आहे.
मी पण जाणार.
तू पण जाणार? तू ये हा माझ्याकडे शिकायला मोठी झाली की. हा, तेव्हा मी तर म्हातारी झालेली असेल, पियू दीदी असेल.
<laughs>
पण पार्लर कुठे दुसरीकडे असेल आपलं, तिच्यापेक्षा मोठं.
हो नक्की असेल.
हो, अशी अशी आहे.
हां, अशी राहा.
अच्छा.
गुड गर्ल. अच्छा,
माझी बेबी किती
गुड गर्ल, गुड गर्ल.
हा.
हां, गुड गर्ल आहे.
छान छान ना बेबी.
छान छान टाकलं.
हळूहळू करते ना.
हो, हळूहळू करताय.
हळूच करते.
हळूहळूच करते.
हां.
इझी.
आता फक्त डोळे डोळे बंद कर हा, आणि वरती बघ.
बंद करा बाळा, डोळे बंद करा.
हं?
डोळे बंद कर.
गुड कर.
डोळे
डोळे बंदच ठेव बाळा.
डोळे बंद असते ना? मधला भाग जास्त पडते का?
नको नको देऊ.
हां नाही, हां, डोळे बंद ठेव.
नाही ठेवणार.
हां.
डोळे बंद. हा, डोळे बंद.
गुड कर.
ते झाडा पडते ना डोळे कर.
थांब थांब थांब.
डोळे बंद.
डोळे
Thank you.
Welcome.
देख.
तिचं हे चेक करते का नाही?
ते बघ बेबी इकडे. हा, खूपच छोटे झाले.
छोटी झाली केसांमुळे एवढं तोंड वाटत होतं.
मोठी वाटत होती ना त्यांची.
डोळे बघ. झाली का तिथले बघ.
नाही, ते करणार.
हा हो ना,
ओ वा.
नाही चांगले केस नाही तिचे. सिल्की असे नाही काय, सिल्की नाही आहे.
सिल्की नाही तुझे, ड्राय आहे.
बसा.
गरम आहे, गरम आहे.
गरम आहे गरम.
आता बघ, आता कसं आहे?
थंड.
नाही.
मधला भाग तिथं जास्त काढू नको. मधला भाग जास्त काढू नको.
अच्छा, तुम्ही एकदा सांगा कसं ठेवा.
बेबी इकडे बघ. हा, ते तोंडात गेले. तोंडात नको घाल. हा कर.
तिला ना एक पायनॅपलचा ज्यूस द्या.
हम्म. कोणती वाली आईस्क्रीम?
पिंक.
चॉकलेट ना बेबी. हे बबलूला, हे आम्हाला. बेबी, दुर्वाचे केस कापल्यावर वेगळीच दिसते दुर्वा.
मी आली आहे सुरतच्या साडी सेंटरवर, जे टिटवाळ्यात आहे ईस्टला, आणि तिथे खूप बेस्ट ऑफर्स आहेत साड्यांवर. आणि साड्या तुम्ही बघू शकता, खूपच रिझनेबल प्राईजमध्ये साड्या, खूप स्वस्त आणि खूप मस्त साड्यांचे A to Z patterns इथे तुम्हाला बघायला भेटतील. एका पॅटर्नमध्ये भरपूर कलर.
प्राइस किती आहे?
ही फक्त 150मध्ये,
अरे वा.
ही सुद्धा सेम प्राईजमध्ये. आणि साडी बघा किती छान आहे.
ही बघा फक्त 250ला आणि नवीन पॅटर्न आहे. 250. MRPपेक्षा खूप कमी प्राईस आहे साडीची.
हे कितीला?
450. आणि ह्याच्यात कलर बघा किती छान छान आहेत.
हा फिक्स रेट आहे?
नाही, निगोशिएबल. ही बघा साडी किती फ्रेश कलर आणि किती छान साडी. कापड पण खूपच स्मूथ आहे.
चल.
आणि हे नवीन पॅटर्न आहे पिकॉक.
तिथे होलसेल मार्केट आहे ना हे? तुमचं नाव काय?
आमचं नमस्कार, मी विशाल. तर आपलं सुरत साडी सेलमध्ये जे व्हरायटी दाखवली ताईने, तसे आपल्याकडे सर्व रेट कमीपासून आहेत. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एकदा अवश्य भेट द्या.
Thank you. आणि कुठे यायचं?
आपलं टिटवाळा स्टेशनपासून 2 मिनिटाच्या अंतरावरती डोंबिवली बँकेच्या बाजूला गणपती मंदिर रोड, ईस्ट टिटवाळा.
हो. बघू शकता यांचं शॉप.
साडी बघा आणि प्राइस बघा.
70मध्ये. ओ my God, 100 रुपीजमध्ये साड्याची क्वालिटी बघा. 100 रुपयामध्ये भेटणारच नाही तुम्हाला कुठेही.
खूप लो प्राइसमध्ये खूप बेस्ट साड्यांची व्हेरायटी,
आणि साड्यांची क्वांटिटी बघा आणि क्वालिटी बघा.
फक्त 70 रुपये. दुर्वाची हेअरकट झाली आहे आणि दुर्वाचा लुक बघा कसा दिसतोय. दुर्वाचा लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. दुर्वाचा हेअरकट कुठे केला, कसा केला, कोणता केला हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच. आता आमचं जेवण झालं आहे, दुर्वाचं पण झालं आहे. आता मी भांडी धुवून घेते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.
Bye bye.
Good night.
Bye bye.